चांदवड शहरात डेंग्यूच्या आजाराचे काही प्रमाणात रुग्ण सापडत आहेत. चांदवड नगरपरिषदेचा आरोग्य विभाग अत्यंत निष्काळजी पद्धतीनं नागरिकांच्या जीवाशी खेळतोय असा प्रकार समोर आलाय. चांदवड नगर परिषदेनं फवारणीसाठी ट्रॅक्टरची व्यवस्था केली आहे, त्यावरती फवारणी यंत्र बसवलंय. सदर फवारणी यंत्रानं कोणत्याही प्रकारच्या नळ्या बाहेर न काढता फक्त रस्त्यानं ट्रॅक्टरवरच असलेल्या नोझलमधनं फवारणी करून रस्त्यानं जणू काही मिरवणूक चालली अशा पद्धतीनं फवारणी केली जाते. दरम्यान आम्ही विचारलं असता त्यांनी नळ्या फुटलेल्या आहेत असं उत्तर देऊन वेळ मारून नेली आहे. आमच्या प्रतिनिधीनं चांदवड नगर परिषदेच्या आरोग्य विभागामध्ये फोनद्वारे चौकशी केली असता त्यांनी देखील उडवाउडीची उत्तरे दिली आहेत. सदरची फवारणी भर पावसामध्ये करून नगर परिषद नागरिकांचा पैसाच या ठिकाणी वाया घालवताय, याची सखोल चौकशी व्हायला हवी अशी मागणी नगर परिषदेचे सीईओ यांना नागरिकांनी केली आहे.
चांद चांदवड नगर परिषदेने जी आज फवारणी चालू केलेली आहे, तुमच्या समोरच आता ट्रॅक्टर गेला, तर ती फवारणीच्या संदर्भात आपलं मत काय?
फवारणीच्या संदर्भात म्हणजे आज आम्ही बघितलं ते रस्त्या रस्त्याने जी आता नगर परिषदेने का डेंग्यूसाठी जे आरोग्य विभागामार्फत चाललं आहे त्यांचं मच्छर कमी व्हावे म्हणून, आज ते बघितलं तर ते रस्त्या रस्त्याने मारत चालले. त्यांनी ओपन स्पेस बघायचा किंवा गटारीचं माध्यम आहे, ओपन स्पेसमध्ये एवढे मोठमोठे गवतं उगलेले ते सोडून दिले आणि ते रस्त्याने सरळ हाताने म, औषध मारत चालले. त्यात मग एक मोठी नळी जोडून त्यांनी ओपन स्पेसमध्ये घुसलं पाहिजे, गवतावरती मारली पाहिजे, गटारीचा भाग केला पाहिजे. ह्या गोष्टींनी ते न करता ते सरळ त्यांचा हलगर्जी हलगर्जीपणाने ते सरळ रस्त्या रस्त्याने ते औषध मारत चालले, फवारणी करत चालले. तर हा नगर परिषदेचा हलगर्जीपणा आहे. तर त्यात सी ओ साहेबांनी लक्ष घालून त्यांनी व्यवस्थित त्या पद्धतीने त्यांनी अ, लक्ष दिलं पाहिजे त्याच्याकडं.
ज्या ठिकाणी गरज आहे तिथे मारून नाही राहिले ते.
सदरची फवारणी ही कसल्या पद्धतीत चालू असे तुम्हाला वाटलं?
काय त्यांच्या सोयीनुसार करू राहिले ते.
नाही नाही नाही, रस्त्या रस्त्यांनीच चालू आहे.
रस्त्या रस्त्याने चालू आहे फक्त.
त्याच्या संदर्भात तुमचं मत काय, कुठं मारली पाहिजे?
ती गटाराला मारली पाहिजे. गटारात गटार सोडून मा- मारू राहिली, त्याचा काय उपयोग आहे का? त्या गटारामध्ये मारली पाहिजे ती.
अशा रस रस्त्यावर मारल्यानंतर डास जातील का?
रस्त्यावर का मारल्यावर काय उपयोग नाही त्याचा. डास कुठे आहे? गटारामध्ये गटार असेल तिथं मारली पाहिजे ना, ती महत्वाचं आहे.
तुम्ही काय सांगाल?
नगर परिषदेची ही जी फवारणी आहे, काही म्हणजे वाटोळं आहे पैशाचं, बाकीचं याच्याने काही फायदा होणार नाही. ही रस्त्या रस्त्यानी रो प्लेन रोडवरती फाय फवारणी चालू आहे आणि आपल्या मनमर्जीने ते कामगार लोक काम करताय. आणि जिथं पाहिजे, जिथं झाडं झुडपं आहे, गटारी आहे, तिथं म डास मच्छर व्हायचे हे तिथं टा म्हणजे करत नाही.
त्यांच्यावर कोणाचं नियंत्रण नाही.
त्यांना पाईप म्हणे औषध मारायला लावलं, ते म्हणे पाईप तुटेल. कोणती पद्धत सांगायची आणि नीट मग व्यवस्थित मारलं पाहिजे त्यांनी, पा फवारणी केली पाहिजे. फक्त नावाला काहीतरी चाललं आहे फवारणी करणं, तर काही उपयोग आहे का? फवारणी म्हणजे प्रत्येक घराच्या दारा काने कोपऱ्यात गटा सर्वीकडे मारली पाहिजे. ते फक्त वरच्यावर रस्त्याला फिरवू राहिले पाईपलाईन, ते काय उपयोग आहे का? पाईप पण काढून मारायला लावते, म्हणता पाईप तुटली, काही पद्धत आहे का? ते गल्लीला झाडाला दोन महिने झाले, गल्ली झाडाला माणसं नाही, पूर्ण गल्लीत घाण आहे. सांगितलं तर म्हणता बाया कमी, बाया कमी, मग उपयोग काय तुमचा नगर परिषदेचा? पूर्ण जागोजागी खड्डे, पाणी साठू राहिले, घाण होऊ राहिले गल्लीत, कुत्रे इतके गाडीवाल्यांना धरू राहिले, लोकांना चावू राहिले. ते कुत्र्यांचं सुद्धा देख देखरेखचं काम नाही, बंदोबस्त नाही आहे. इतके कुत्रे वाढू राहिले गल्लीत, त्याचं सुद्धा देखरेख नाही आहे. पूर्ण भोंगळ कारभार चालू आहे नगर परिषदेचा.
ते डेंग्यूचं ब- प्रमाण कमी होईल का?
डेंग्यूचं प्रमाण तर कमी व्हायचा विषयच नाही. ती फवारणी बसलीच नाही. ट्रॅक्टर सरळ आलं आणि सरळ गेलं, जसं काही ते मिरवणुकीचं ट्रॅक्टर काढलं तर अशा पद्धतीने त्यांनी ते ट्रॅक्टर नेलं. त्याच्यामुळे काही वाटलंच नाही ती फवारणी चालू आहे काय असं अशा पद्धतीने.
वरून पाऊस चालू होता.
आणि वरतून पाऊस चालू आहे आणि नगर परिषदेने अशी फवारणी केली तर कोणते डास मारणार आहे त्याच्याने? उलट ते डास भरण्यापेक्षा ते लोकांना शो झाला अशाच प्रकारे ना आज नगर परिषदेने ती फवारणी केलेली दिसते.
त्याच्यावर मोठा आरोप केलेला आहे. नगर ही ही मिरवणूक चालली आहे. तर अं, ही मिरवणूक म्हणजे असं का?
अहो, ते ट्रॅक्टर अशाच पद्धतीने चाललं होतं ना, तिथे काही कुठे फ- नळी नाही, काही नाही, काही नाही. त्या पद्धतीने त्यांनी फक्त ते सरळ जशी आपण अं, त्यांनी निकम डॉक्टरपासून सुरुवात केली तर वरच्या गणपती मंदिरापर्यंत सरळ ट्रॅक्टर नेलं, कुठेच फवारणीचा काही त्याचा असर झालेला दिसला नाही.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.